नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
साहेब, आपण यापूर्वी सामाजिक किंवा सार्वजनिक क्षेत्रात कोणते कार्य केले आहे?
सामाजिक मी एक दोन तीन संस्थांबरोबर जोडलेला आहे. एक उल्हासनगर वॉकर्स वेलफेअर असोसिएशन, त्याचा मी अध्यक्ष आहे. त्याच्यात सगळे सिनियर सिटीजनचे मेंबर्स आहेत. त्यांना घेऊन सकाळी वॉकिंग करणं, त्यांना व्यायाम शिकवणं, त्याची सोबत पिकनिक नेणं, मेडिकल कॅम्प जाणं, महिन्यामध्ये त्यांचा मेडिकल चेकअप, हे सगळं ते कार्यक्रम त्या असोसिएशनमार्फत आम्ही करतो आहे. बाकी अजून एक महामित्र महावीर मित्रमंडळ म्हणून आहे, त्याचाही मी अध्यक्ष होतो. आता सध्या नाही, पण त्याचा अध्यक्ष मी जवळ पाच वर्ष होतो. त्याच्यात पण आम्ही भरपूर कार्यक्रम करतो आपले. लहान मुलांना शिक्षण वगैरे देणं, त्यांना फ्री मेडिकल कॅम्प करणं, त्यांना फी फीज वगैरे गरज पडली त्याची मदत करणं, कोविड काळात राशन वाटप केलं लोकांना, जे गरज आहे त्यांना राशन वाटप केलं. असं भरपूर कार्यक्रम हे दोन्ही याच्या माध्यमातून केलेले आहे.
साहेब, आपल्याला काँग्रेस पक्षाने विश्वास टाकून उमेदवारी दिलेली आहे, या विश्वासाला आपण न्याय कसा द्याल?
काँग्रेस पक्ष हा सर्व घटकांना घेऊन चालणारा पक्ष आहे. त्याप्रमाणे मीही माझाही पर्सनल व्यक्तिगत मत महत्त्व जो मत आहे की माझे विचार आहे तेही काँग्रेस पक्षाचे विचार मेळ खाणार आहे. सर्व धर्माला, सर्व जातीला, सर्व लोकांना, गरीब असू द्या किंवा अमीर, सगळ्यांसोबत घेण्या घेऊन चालायचं हा माझंही मत आहे, काँग्रेस मत आहे. त्याप्रमाणे मीही चालणार, त्याप्रमाणे काँग्रेस मत आणि माझे मत आहे दोन्ही चालणार.
प्रभागात आपण प्रचार करत असताना कोणती समस्या आपल्याला गंभीर वाटते?
आता दोन दिवस मी प्रभागात प्रचार करत आहे. सर्व ठिकाणी सगळ्यात जास्त पाण्याची समस्या आहे. पाण्याचा वेळ नाही, काही ठिकाणी पाणी येत नाही, पाणी कमी येतो, वेळेवर पाणी येत नाही. आज महिलांना पाणी म्हणजे महिलांचा सगळा दिवस चालू होतो पाण्याने, आणि त्यात पाण्याचा वेळ नाही. रात्री दोन वाजता, कधी रात्री, सगळ्यांचे हेच आहे त्रास की पाणी दोन वाजता, कधी एक वाजता. मेन प्रत्येक आमच्या पूर्ण वॉर्डमध्ये विभाग प्रभाग अठरामध्ये पाण्याचा वेळ नाही, कधी पाणी येतो, टाईम टेबल नाही, माणूस सगळे वाट बघत राहतात लोक की पाणी कधी येणार. आणि साफसफाई अजिबात कुठेही नाही. मेन रस्ते कुठं साफसफाई झाडू मारतात, बाकी आतल्या बाजूला गल्ल्या गुल्ल्या बघा तिकडं साफसफाई नाही. ते वेळेवर नगरपालिकेने कामं झाली पाहिजे, ते होत नाही. काही ठिकाणी रस्ते बरोबर नाही आहे. भरपूर ठिकाणी बघितलं नाळ्याचे झाक झाकण आहे ते त्या फ्रेम सडलं आहे, त्याच्यात पडलं आहे, पण लोक कोणाचं लक्ष नाही त्याच्यात. कधी एक लहान मुलं पडला तर एक मोठा अपघात होऊ शकतो. म्हणजे हे सगळे वॉर्डमध्ये समस्या आहेत आणि गंभीर समस्या आहेत.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.